मला हसायला येते हो.
मोठ्यानं सांगा. <laughs>
नमस्कार.
हां.
मी अरुणा संजय पाटील, राहणार बांबवडे, तालुका शाहूवाडी, जिल्हा कोल्हापूर.
हां. हां. तालुका? जिल्हा कोल्हापूर. एवढं दुकान सगळं आता तुम्ही चालवताय की नाही? हे सगळा माल बिल भरलाय, एवढं सुंदर दुकान रस्त्यावरून जाता जाता दिसतंय की नाही?
हं.
मग दुकान कसं काढावंसं वाटलं तुम्हाला? का आवड म्हणून?
असंच आवड म्हणूनच किंवा परिस्थिती म्हणा.
गरज म्हणून.
परिस्थिती समजा.
हां, गरज म्हणून पण परिस्थिती म्हणजे गरजच की.
हां. हो. घरातून बाहेर पडल्यानंतर हा मार्ग निवडला मी.
मार्ग निवडला आणि पहिल्यांदा पैसे कुठून आणले मग?
पहिल्यांदा असंच माझ्या नातेवाईकांनी मला मदत केली.
हं, हं, हं.
मम्मीनं, बहिणीनं वगैरे, मामानी.
छोटं होतं दुकान तुमचं अगोदर?
हो, छोटंसं.
पण छान वाटतंय रस्त्यावरून बघताना.
छान वाटतंय.
<laughs> नव्हे, मग तुम्ही चालवायचं कुठं?
<chuckles>
शिकला कुठं सांगा मला? एवढं दुकान चालवायला, व्यवसाय चालवायचा म्हणजे नॉलेज पाहिजे की नाही?
नाही.
मग तुम्हाला कोणी नॉलेज दिलं याचं?
असं काही नाही. तसं तर नॉलेज मी माझ्या घरातूनच घेतलं हो. माझ्या सासू-सासऱ्यांकडून, नवऱ्याकडून.
हां, हां, हां. नव्हे, पण आता आता कसं वाटतंय तुम्हाला मग स्वतःचा व्यवसाय, स्वतःकडे पैसे असणं असं याचा आनंद काय असतो सांगा?
मला आता हो. स्वतः स्वतः एखादा बिझनेस करणं खरंच खूप आनंद म्हणजे नाही व्यक्त करता येत आहे मला. पण मी आहे आनंदी माझ्या छोट्याशा ह्याच्यात व्यवसायात.
हां, हां. हां, म्हणजे असं काय नोकरीच पाहिजे असं काही नाही.
असं काही नाही. मी तर म्हणते नोकरी करूच नये माणसानं, व्यवसायच करावा.
बापरे! <laughs> मी नोकरी करते. <laughs> नोकरीपेक्षा व्यवसाय चांगला.
व्यवसाय छान, छान, छान.
ताजा पैसा म्हणतात ना.
हो, हो, हो.
नव्हे, पण आता तुम्हाला मला सांगा, आता तुमचं दुकान छान चालतंय होय की नाही?
हो.
एवढी सगळी लोकं येतात, जाता येता, म्हणजे दुकानात तुमच्या असतात, कस्टमर असतात.
हो.
मग पहिल्यांदा तुम्हाला फायदा व्हायला लागला तेव्हा असं काय वाटलं? नक्की काय वाटलं? आनंद वाटला? कसं वाटलं? काय वाटलं?
कोणतीही गोष्ट फायदा किंवा तोटा म्हणून करायची नसते.
बरं. स्वतःच्या बरोबर.
आवड म्हणून जोपासा, गरज म्हणून जोपासा, पण ते जोपासली पाहिजे कोणतीही गोष्ट.
हां.
तसं असं काही नाही फायदा किंवा तोटा आणि कोणताही व्यवसाय तुम्ही स्वीकारता त्यात नक्कीच फायदा असतो.
हं. असतं, असतं.
हो.
पण स्वतःचे पैसे कमवणे किंवा आनंद असतोय.
हां, तो एक वेगळाच आनंद असतो. एक जाट बायकांचं कसं असतं, तर असं पकडा की दारावर एखादी वस्तू आल्या आणि ती आपल्याला घ्यायची आहे आणि आपले मिस्टर घरी नाही आहेत.
हं. हां. हं.
तर आपण त्यांची वाट बघणं, त्याच्यापेक्षा जे आपण स्वतःच्या पर्समधून थोडेसे पैसे काढून घेतलं तर हा आनंद खूपच वेगळा असतो ना.
हां. बरोबर आहे. मागून घेणं स्वतःचे पैसे खर्च करणं म्हणजे जे स्वातंत्र्य असतं ना.
आणि स्वतः हे करणे खूप फरक असतो. हो, हो, हो.
मग
स्वातंत्र्य म्हणा किंवा जो आनंद मिळतो ना, तो जे अस्तित्व आहे ते आपलं आहे, स्वतःच आहे.
हां, हां, हां.
यात कोणाचंही हे नाही. हा खूप मोठा अभिमान असतो.
आत्मविश्वास. बरोबर, बरोबर. तुमचं शिक्षण जास्त झालं.
कारण ही जी काही ओळख मिळवलेली असते ती आपली स्वतःची असते.
बरोबर.
कोणाच्या ह्याने नाही.
हां.
जेणेकरून आपण दोन माणसं जी जोडतो ते आपल्या ह्यानं जोडतो, आपल्या ताकदीवर जोडतो किंवा आपल्या बोलण्यावर जोडतो. जे काय असतं ते स्वतःचं अस्तित्व असतं. हे मोठं समाधान असतं.
खरं. हां, मग आता तुमचं कसं आहे दुकानात बाबा?
छान आहे माझं दुकानचं पहिल्यापासूनच छान आहे.
अरे वाह! <laughs>
आणि मला खात्री आहे आताही छान आहे आणि इथून पुढेही माझं छानच असेल. एवढा कॉन्फिडन्स आहे मला स्वतःवर.
अरे वाह, वाह, वाह! मग तुम्हाला असं वाटलं का कधी बाबा आपण नोकरी करावी?
कधीच वाटलं नाही.
नोकरीवाल्या बायकांच्याकडे बघून?
आणि मी सगळ्यांना सल्ला देते की जस्ट नोकरीपेक्षा प्रत्येकानं बिझनेस करावा. छोटा असू दे, मोठा असू दे, पण स्वतःचा बिझनेस असणं खूप वेगळं असतं आणि ते फील करणंही खूप वेगळं असतं, जे मी करते आता.
हां. <laughs> आता दुकान तुम्ही एकटीच बघताय का?
हो, नाही तसं तर आता मला माझा मुलगाही हेल्प करतो, माझे मिस्टर हेल्प करतात.
हं.
आमचं कसं आहे ते घड्याळाच्या काट्याप्रमाणे आहे हो.
<laughs>
जेव्हा कोणाचे 12 वाजता तेव्हा आम्ही सगळे एकत्र असतो.
<laughs> अरे वाह, वाह! चांगली गोष्ट आहे. नाही, मी खरं तुम्हाला बघत होते. तुम्ही स्वतः कष्ट करून वगैरे तुमची आणि माझी ओळख नव्हती, पण मी तुम्हाला बघत होते. तुम्ही काय ना काय करत होता, धडपडत होता. बरोबर?
आणि कोणतं व्यवसाय म्हणा किंवा कष्ट म्हणा, छोटं मोठं असं काहीच नाही हो. कष्टातून नक्कीच यश असतं आणि ते केलंच पाहिजे. प्रत्येकानं केलं पाहिजे आणि प्रत्येकानं त्या गोष्टीकडे वळलं पाहिजे की छोटा मोठा ना बाबा स्वतःचा बिझनेस असावा, एक छोटीशी स्वतःची ओळख असावी.
बरोबर. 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 म्हणजे शिक्षणाचा आणि पैसे कमवण्याचा काय संबंध आहे?
काहीच नाही यात, शिक्षणाचाही विषय नाही, नॉलेजचाही विषय नाही. ज्या क्षेत्रात आपण पडतो ना ते झोकून दिलं की ऑटोमॅटिक सगळं जमत जातं.
झोकून दिलं पाहिजे.
असं काही नाही की त्यासाठी कोणाकडून ज्ञान घ्यावं लागतं.
<laughs> तुमचं शिक्षण किती झालं?
माझं शिक्षण 10वी झालं.
होय का?
हो.
मग काय काय आपण MBA करून पण अ, <laughs>
हां, आणि तुम्ही म्हणत असाल तसं, तुमचं कसं महिन्यावर पगार, आता तसं आमच्या लोकांचं नाहीच आहे ना, आमचं दररोजचे पैसे.
अ. <laughs>
आणि आम्हाला जेव्हा वाटणार तेव्हा आम्ही उघडणार, तेव्हा बंद करणार. कुठं जायचं असेल तेवढी सुट्टी घेऊ शकतो ना कोणाची आम्ही हे काढतोय, परवानगी काढतोय, आम्हाला आज जायचंय, सुट्टी देताय का, असं काहीच नाही ना.
मेरी मर्जी. हं.
आपल्या मनाला वाटेल तेव्हा बंद करणे, उघडणे. म्हणजे जे मालक असतो, मालक आणि नोकर हा फरक आहे.
स्वतः मला. हां.
जसं आपण कुठेही नोकरी करायला गेलो तर तिथं आपण नोकरच असू ना, मालक थोडीच असणार आहे.
बरोबर. नाही, नाही.
तसं ह्या क्षेत्रात नाही, मालकही आपणच, नोकरही आपणच.
हां. आपणच. नाही, खरं कसं छोटंसं दुकान आहे तुमचं, मग तुम्ही एकदम फ्रेश असता नेहमी.
फ्रेश छान असतो मी.
अ?
हो, बस झालं.
<laughs>
आनंद हा मानण्यावर आहे.
मला सांगा बायकांनी बरोबर आहे.
सुखापेक्षा समाधान शोधावं माणसाने.
नव्हे, मला सांगा बायकांनी घरात बाबा मला काही जमत नाही म्हणून रडत बसायला पाहिजे का परिस्थितीशी?
अजिबात नाही, अजिबात नाही. येईल त्या परिस्थितीला हसमुख सामोरे जावं आणि प्रत्येक प्रश्नाला जसं उत्तर असतं तसं प्रत्येक ह्याला अडचणीला तुमच्या म्हणजे होत जातं, हे ऑटोमॅटिक होत जातं.
बरोबर. अडचणीला. हां.
क्षेत्र कोणतंही निवडा, स्ट्रगल थोडाफार येतो, होतो. आपण खचून नाही जायचं. आपण आपण जे स्वप्न बघितले त्याच्यात कलर भरायचे आपण फक्त बघायचं.
<laughs> कलर भरायचे. अरे वाह!
हो हो हो.
वाह! भारी डायलॉग आहे बरं का.
मग
<laughs> आता माझं चॅनेल आहे बरं का. मी असं छोटं-छोटं म्हणजे अगदी कोंबडे विकणाऱ्या बायकांपासून पण मुलाखती घेतल्यात बरं का. तुम्ही पहिल्यांदा काय म्हटला, आता मी कशी बोलणार? आता कोण बोललं?
येतेच आपोआप.
म्हणजे येतंय. <laughs> जसा एवढा मोठा तुम्ही व्यवसाय करताय म्हटलं तुम्हाला काही ना काही येत असल्याशिवाय केला का सांगा?
बरोबर.
मग असं आहे ना. आणि मला अभिमान वाटतो बायकांचा, कारण बायका खूप अडचणीतून, परिस्थितीतून शिकतात स्वतःहून आणि स्वतः त्याच्यात तरबेज होत्यात आणि स्वतःचं नाव कमवतात.
हो. बघा ना, आता इथं बसायचं तर भाज्या साफ करायच्या. इथंच सगळं बरे अर्धी स्वयंपाकाची तयारी इथंच होते.
हां. ही भाजी कुठून आणली हो? कवळी नुसती. <laughs>
घरी.
आणि गिरायकांशी आणि गप्पा-टप्पा.
गप्पा-टप्पा, तुमच्यासारख्या रोज नवनवीन मैत्रिणी.
अरे वाह! <laughs> तुमची आणि माझी मैत्री झाली. पहिली आहे आणि ह्याच्यात भर पडला. माझ्या चॅनेलवर तुम्हाला दाखवणार मी. <laughs> म्हणून तुमची मुलाखत घेतली.
पण कुणी विचारलं ना, तर नक्कीच मैत्री खूप ग्रेट असते आणि खूप ग्रेट असते एवढंच सांगेन.
हं. प्रतिमाबद्दल काय म्हणाल तुमच्या मैत्रिणीबद्दल?
असं समजा की दो दिल एक जान असं पकडा.
अरे बापरे! <laughs>
कारण प्रतिमा माझी फक्त मैत्रीणच नाही.
हां.
नाही, त्या नात्याला नावच नाही मी तर म्हणते.
म्हणजे तुमच्या दोघींची मैत्री इतकी चांगली.
खूप खूप छान. एक रक्तापलीकडचं नातं एवढंच सांगू शकते मी. ना मैत्री, ना पाहुणी, ना पै.
बापरे! तुम्ही हुशारच आहे बरं का. खरोखर हुशार. जीवनाचं ज्याला जगायचं स्किल आलं का नाही त्याला सगळं आलं. होय की नाही? पुस्तकात काही लिहिलेलं नाही. लिहिलेलं नसते. अनुभवातून माणूस शिकतो.
बरोबर.
बरं, शेवटची लाईन काय म्हणशीला तुम्ही? स्वतःबद्दल काय सांगशीला? तुमचं काय स्वप्न आहे?
नाही, तसं तर आता माझं काहीच स्वप्न नाही. म्हणजे माझी छोटी दोन एक दोन स्वप्न होती ती मी पूर्ण केले, तर ती माझ्या स्वतःच्या हिमतीवर किंवा स्वतःच्या कष्टातून.
हां.
आणि मी आज माझ्या व्यवसायात, माझ्या घरात खूप खुश खुश आनंदी आहे. खूप आनंदी आहे मी आज.
म्हणजे समाधान ही महत्वाची गोष्ट आहे की नाही?
खूप समाधान आहे.
क्या?
आणि म्हणतात ना, I love my family.
हां, चांगली.
तसं माझी फॅमिली खूप छान आहे आणि मला मला सगळ्यांना असं छान आनंदात अजूनही बघायचं आहे, त्यासाठी मी कितीही अजून पळू शकते.
Thank you, thank you very much. Okay.
नमस्कार.